मला काही कामाचे आले नाहीत, पण नॉलेज मात्र कामात आलं. दहावीला मी जे शिकलो माझ्या टीचरांकडनं, जे इंग्लिश शिकलो ते मला कामात आलं. मग मी ते कंटिन्यू शिकत गेलो, मी ते कंटिन्यू शिकत गेलो. त्याच्यामुळे मला मार्क्सही कामात आले. मला सर्टिफिकेट कुठेच मानत नाही. Nobody say me, "Sir, what is your qualification? What is your strength? When, where did you learn English language?" कुणीच नाही म्हणत. मग याच्यासाठी तुम्हाला नॉलेज किती महत्त्वाचं आहे हे बघा. एक लक्षात ठेवा, तुमच्यासाठी तुमचे नातेवाईकसुद्धा हेल्प करणार नाही. जगाची माहिती तुमच्या हातात आहे. कशावरती? मोबाईलवरती. तुम्ही याला सांगा. आता माझा मुलगा आहे हा तनिष, हा आणि मी येत होतो या याने मला विचारलं की पप्पा, ओशन किती आहेत आपल्या जगामध्ये? त्याला म्हटलं, मलाही माहीत नाही रे. एक काम कर, हा मोबाईल घे आणि गुगलवरती टाक. गुगलवरती टाकलं की "How many ocean in world?" लगेच आलं. त्याने मला सांगितलं की एवढे एवढे ओशन आहेत. हा मोबाईल आहे, लक्षात ठेवा. टीचरची पण गरज नाही आहे तुम्हाला, जर तुम्ही याला समजून घेतलं तर. हा तुमचं जीवन पण उद्ध्वस्त करू शकतो आणि हा तुमचं जीवन पण सवारू शकतो. याचा प्रॉपर यूज करा. प्रॉपर यूज केला तर होईल. महाराज, माझ्या इथली लहान मुलं आहे ना, ब्रिटन भाषा शिकले हो, जर्मनी भाषा शिकले. मी तुम्हाला ऐकवतो मित्रांनो. हां, आता माझ्याकडे जर्मनीचा टीचर नाही आहे. फक्त मी सांगितलं की तुम्हाला जर्मनी भाषा शिकायची आहे, बाकीला रशियन भाषा शिकायची आहे. दुसरीची मुलगी रशियन भाषा शिकली, दुसरीची मुलगी जापनीज भाषा शिकली आणि संस्कृती पण शिकली. सर, माझ्याकडे संस्कृत टीचर नाही आहे बघा.
नमो नमः. यः यत्र, वः तत्र, कः कुत्र, कहीं और अन्यत्र, जैसा यथा, वैसा तथा, दोनों ओर अभितः, चारः परितः, एक कदम संस्कृति के ओर.
हे मुलं, यांना मी शोधायला सांगितलं, यांना फक्त सांगितलं. हे बघा, जगातील सर्व गोष्टी तुम्ही शिकू शकतात. तुमच्याकडे तसं हे पाहिजे. टीचर, आता तुम्हाला माहिती आहे, टीचरांकडे पण वेळ नाही. टीचरांच्या किती दांड्या असतात, किती कामं असतात त्यांना. पण तुम्ही कशाला तुमचा वेळ दवडताय? तुम्ही तुमच्या पद्धतीने अभ्यास करा ना. तुम्ही तुमच्या पद्धतीने सर्व गोष्टी करा. 100% यश मिळेल मित्रांनो. तुम्ही तुमच्या कोणासाठी थांबू नका. जग तुमची वाट पाहते, लक्षात ठेवा. हे बघा, तुम्हाला आता मी जर्मनी भाषा ऐकवतो.
Hi friends, my name is Sita. My school name is Tiger International School. Today I will share you what
Small word.
Small words of Germany language.
Hello.
Hello, hello.
Good morning.
Guten Morgen, Morgen.
Good afternoon.
Guten Tag.
Good evening.
Guten Abend.
Bye.
Twist.
Goodbye.
Auf Wiedersehen.
Auf Wiedersehen.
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 Yes.
आता ह्या मुलीची आईला पण जर्मनी येत नाही, मला पण जर्मनी येत नाही, माझ्याकडे टीचर पण नाही. कसं शिकले असेल? फक्त टास्क दिला तिला, हा मोबाईल आहे, याच्यामध्ये गुगल ट्रान्सलेट आहे, गुगल ट्रान्सलेट आहे, तू आयरनीमधून बोल, तो काय करेल तुला जॅपनीजमधून सांगेल. मी तुला रस्ता सांगतो, पण बाकीच्या गोष्टी तुमच्यावरती आहेत. मग ते जर तुम्हाला यायला लागलं तर काय गरज आहे कोणाची? गरजच नाही आहे. आता बघा, एक जॅपनीज भाषा बोलते एक पोरगी.
Japanese, English to Japanese. पहिल्यांदा भेटणे हाजिमे माशिते. मी कृषिका आहे. वाशिवा कृषिका देतू. मी भारतीय आहे. वाशिवा हिंदी डोजिन देतू. मी 9 वर्षाची आहे. वाशिवा 9 साई देतू. Thank you.
हे असे मुलांना टास्क देतो आम्ही आणि ते टास्क कंप्लीट करायला सांगतो. कुठलाही मुलगा, त्याला आवडेल ते कर, तुला आवडेल ते कर, तुला आवडेल तशा पद्धतीने हे कर. मग मुलं शोधतात आणि हे करतात. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला 6C वरती लक्ष ठेवायचं आहे. जसं की मी महाराजांना बोललो की 6 C आहेत, ऐका रे, 6 C आहेत. C, C for cat. पहिला सी आहे क्रिटिकल थिंकिंग. काय करा? क्रिटिकल. आता क्रिटिकल थिंकिंग कशी, की सूर्य ऊनच का देतो, चंद्रासारखी सावली का देत नाही? क्रिटिकल थिंकिंग झाली. मग शोधायचं याच्यामध्ये, सांगायचं याला की सूर्य ऊनच का देतो, सांगेल तुम्हाला. हा कधी केलंय असं? बरं, असं विचारा त्याला की सूर्य हा 6 वाजताच भारतामध्ये का बुडतो, तो 6 वाजता का डाऊन होतो, किंवा आपण काय म्हणतो संध्याकाळ होते, 11 वाजता का नाही होत रात्री, रात्री 8 वाजता 10 वाजता का नाही होत? विचार केलाय तुम्ही कधी? 6लाच का होते, 7लाच का होते, सकाळी 6लाच का निघतो, 4लाच का निघतो, 3ला का निघत नाही? केलाय कधी विचार? क्रिटिकल थिंकिंग करा. हा, ॲपल गोडच का लागतं? करा क्रिटिकल थिंकिंग. निंबाची पानं कडूच का लागतात? करा क्रिटिकल थिंकिंग. आणि हे करा ना, शोधा, सापडेल. क्रिटिकल थिंकिंग करा. पण आपण काय म्हणतो, कशाला त्याच्यात जायचं, घुसायचं कशाला त्याच्यात, जे आपली वाट नाही, घुसा ना, का नका. क्रिटिकल थिंकिंग, क्रिएटिव्ह थिंकिंग करा. क्रिएटिव्ह थिंकिंग म्हणजे काय, हा असाच का बनलेला आहे, समजा मोबाईल आपण काढला, मोबाईल लावल्यानंतर त्याचा जो अँगल आहे तो गोल आहे, म्हणजे हा जो कॅमेरा आहे गोल आहे, मग फोटो चौकोनीच का येतो? आपल्याला जो फोटो मिळतो तो स्क्वेअरमध्येच का येतो, तो गोल का नाही येत? कधी विचार केला आहे? कॅमेऱ्याची लेन्स आहे गोल, पण फोटो येतो चौकोन, का येतो? विचारा त्याला, टाका त्याच्यामध्ये माहिती गुगलला, लगेच तुम्हाला सांगेल. एखादं जर समजा डस्टर आहे किंवा काही आहे तर खोला त्याला, त्याच्यामध्ये आवाजच काय याच्यातून येतो. क्रिएटिव्ह थिंकिंग करा, तुम्हाला सापडेल. आणि एक कोलॅबरेशनने काम करा, म्हणजे एक पेअर निवडा, जोडी निवडा, 3-4 जणांची जोडी करा आणि त्याच्यातून काम करा. त्याच्यानंतर कॉन्फिडन्स, कधीही पॉझिटिव्ह थिंकिंग करा, निगेटिव्ह थिंकिंग करू नका. Don't ever think about negative. Yes, I will, I would, मी करणारच, मी करेनच, अशा प्रकारे थिंकिंग करा. त्याला म्हणतात कॉन्फिडंट. कॉन्फिडंट राहा. Everything is possible in on earth. प्रत्येक गोष्ट जगामध्ये पॉसिबल आहे, अशी कुठली गोष्टच नाही की ते अशक्य आहे. मला एक सांगा, अशक्यला इंग्लिशमधून काय म्हणतात? इम्पॉसिबल. इम्पॉसिबलची स्पेलिंग कोण सांगतं? बघा, तुम्हाला मजेशीर, मला वाटतं काही मुलांना माहिती असेल, इम्पॉसिबलची स्पेलिंग आहे,
I am possible.
बरोबर? हा, मग इम्पॉसिबल म्हणजे काय? अशक्य. इम्पॉसिबल म्हणजे अशक्य. जर तुम्ही आय वेगळा काढला, I am वेगळा काढला आणि पॉसिबल वेगळा काढला, याचा अर्थ काय असतो? I am possible, म्हणजे मला हे शक्य, मला हे शक्य. मग अशक्यामध्ये जर शक्य असेल तर जगातील अशी गोष्टच नाही की अशक्य आहे. फक्त तुमचे प्रयत्न त्याला पाहिजे. मग क्रिएटिव्ह थिंकिंग करा, क्रिटिकल थिंकिंग करा, कोलॅबरेशन करा, कॉन्फिडन्स घ्या, कम्प्लेशन करा, या अशा गोष्टींनी पुढे चला, जेणेकरून तुमची तर्क वितर्क लावा. आपण तर्क वितर्कच लावत नाही, जाऊ द्या, इंटेलिजन्स म्हणतात त्याला, बुद्धिमत्ता म्हणतात. आणि बुद्धिमत्ताला चालना ते देतात जे तर्क लावतात, जे वितर्क काढतात, त्यांच्यामध्येच त्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे त्या गोष्टींनी तुम्हाला चांगल्या पद्धतीने पुढे जाता येईल. विद्यार्थी आहात, विद्यार्थी जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी करता येतील. रीडिंग करा. LSRW माझा विषय चालू होता. हा, L म्हणजे लिसनिंग, R म्हणजे रीडिंग. रोज 20 मिनिटं L करा, 20 मिनिट R करा, 20 मिनिट W करा आणि 20 मिनिट स्पीकिंग करा.
L listening, R reading, W writing आणि एस स्पीकिंग. या चार गोष्टी कंटिन्यू करा. कुठलीही भाषा शिका विदाऊट टीचर, विदाऊट टीचर कुठलीही भाषा शिकाल जगातील. आणि ज्या दिवशी नाही शिकले माझ्याकडे या, तर तुम्ही खोटं बोलताय. LSRW 20-20 मिनिटं करा डेली. मला सांगा, तुम्ही मराठी वाचतात लिहितात म्हणून मराठी तुम्हाला सिंपल वाटते वाटते. इंग्रजी तुम्ही वाचत नाही, लिहित नाही म्हणून कठीण वाटते, कठीण वाटते. आजच्या एक महिन्यापर्यंत फक्त आहे ना हे चार गोष्टी करा आणि मग सांगा इंग्रजी कठीण आहे की सोपी आहे. मी तुम्हाला 5 मिनिटात इंग्रजी शिकू शकतो. शिकू का? शिकायची 5 मिनिटात? तुम्हाला इंग्रजी आता डायरेक्ट येते, ऑलरेडी येते, पण तुमच्या मानगुटीवरती ना भूत बसलंय, त्याला म्हणतात मिथ. काय त्याला? मिथ. मिथ म्हणजे काय माहितीये का? भ्रम. मिथ म्हणजे काय? भ्रम. जसं की तुम्ही म्हणतायत की इंग्रजी कठीण आहे, बरोबर ना? का मराठी कठीण आहे? इंग्लिश कठीण आहे, मराठी कठीण आहे? कसं काय? कोण म्हणतं मराठी कठीण?
दोघी कठीण आहे, फक्त आपल्याला आपण मराठी केव्हापासून बोलतोय म्हणून ती आपल्याला सोपी वाटते.
दोन्ही नाही कठीण. मला एक सांगा, मराठी कठीण आहे पण तुम्ही मराठीकडे जास्त झुकलेले आहेत. मराठीमध्ये तुमची मातृभाषा आहे म्हणून मराठी सोपी वाटते. आणि इंग्रजी तुम्हाला घरच्यांनी सांगितली इंग्रजी कठीण आहे, मास्तरने सांगितली इंग्रजी कठीण आहे, तुमच्या मोठ्या बंधूंनी, भावांनी, बहिणींनी सांगितली इंग्रजी कठीण आहे म्हणून इंग्रजी कठीण झाली. इंग्रजी वास्तविक कठीण नाही, कशी तेच तुम्हाला सांगतो. मराठीतले स्वर आणि व्यंजन किती आहेत?
बोला पुढं.
मराठीतून स्वर आणि व्यंजन किती आहेत? 12 आहेत, आता 14 झाले. मराठीतून स्वर आणि व्यंजन किती आहेत? एकूण 36 आहेत. आपण जी वापरतो ती किती? 36. अशी 43 आहेत, पण वापरतो किती आपण? 36. बरं, इंग्रजीमधून किती आहेत मराठी, सॉरी, स्वर आणि व्यंजन? इंग्रजीमधून किती आहेत स्वर आणि व्यंजन दोघं? 26 म्हणजे 26. मला सांगा, 26 जास्त आहेत की 36? मग पाठ करायला कुठले येतील? पाठ करायला कुठले सिंपल जातील? मग सोपी कुठली भाषा झाली? ह्या सभागृहामध्ये मी जर कोणालाही उठवलं, उठ बरं, उभा राहा, ABCD म्हण, जोरात म्हण,
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
बरोबर. आता त्या स्पीडने क ख ग म्हण.
क ख ग घ ज झ ट.
कोण म्हणतं? ABCD म्हण, ABCD.
A B C D E F G H I J K L M P O P Q R S T U
हां, नो.
S T R A.
क ख ग म्हण.
क ख ग घ च छ ज झ ट ठ त थ द ध प फ.
मला कोण क ख ग ABCD सर्वे म्हणू शकतात विदाऊट पॉज घेऊन, न अडखळता स्पीडने? त्याच स्पीडने मला क ते ज्ञ पर्यंत विना अडखळता कोण म्हणून दाखवतं? हां.
क ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ न ट ठ ड ढ न त थ न प फ ब भ य र श क्ष श स ह ळ श ज्ञ.
चुकला. तुमच्या याच्यामध्ये इन्क्लुडिंग मी सुद्धा, मला सुद्धा न अडखळता ABCD सारखी म्हणता येणार. आणि आपल्या डोक्यावरती पहिले ABCD घातली. आपल्या डोक्यामध्ये पहिले काय घातली? ABCD. पण आपल्याला जुळवाजुळव करता येत नाही. ABCDच्या पलीकडे इंग्लिश आहे का? ABCD मधूनच इंग्लिश झाली आहे ना? मग आपण का म्हणतो, काय म्हणतो? मला एक सांगा, तुम्ही मराठी सोपी म्हणतात, हां, मराठीमध्ये सिलेंडरला काय म्हणतात? इंग्लिश आहे ना अंडी. सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनगणित इंग्लिश बोलतो आपण, फक्त जुळवाजुळव करता येत नाही आपल्याला. आणि मराठी इतकी कठीण आहे की आज तुम्हाला सिलेंडरचा अर्थ सांगितला ना तर उद्यापासून तुम्ही मराठी म्हणाल, नकोच पाहिजे मला मराठीला. ऐका, सिलेंडरला मराठीमध्ये म्हणतात लंबदंड गोल वायुधारक चंचुपात्र. हा, लंबदंड गोल वायुधारक चंचुपात्र आण. सिलेंडर आण नाही म्हणायचं, सिलेंडर आण उद्यापासून म्हणायचं नाही. लंबदंड गोल वायुधारक चंचुपात्र घेऊन ये. कठीण काय आहे? सिलेंडर कठीण आहे की मराठी कठीण? मराठी कठीण आहे. आईस्क्रीम खातात? आईस्क्रीम सांगा, मराठीतून काय म्हणतात? आईस्क्रीमला म्हणतात मराठीमधून दुग्ध शर्करायुक्त घनघोर घट्ट. आता तुम्ही आईस्क्रीमच्या दुकानावर जायचं आणि सांगायचं दुग्ध शर्करायुक्त घनघोर घट्ट दे, तो म्हणून हा चक्कर झालाय. त्याच्यामुळे मराठी कठीण आहे, इंग्रजीची जुळवाजुळव करत नाही. कशी तुम्हाला सांगतो, 2 मिनिटात इंग्रजी शिकवतो बघा.